विठ्ठला बोल आता. कसं काय बोल? अगं, तिच्या युट्यूबला कॉपी.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी अपेक्षा करते. छान अशी चतुर्थी होती, मस्त अशी देवपूजा केली, फ्रेश वगैरे झाले आणि छान अशी सिम्पल अँड स्वीट रांगोळी काढून घेतली मस्त दरवाजामध्ये, उंबरट्यामध्ये. आणि उंबरट्याचं लेपन केलं नाही कारण मी त्यावर पट्टी मारली होती. छान मस्त वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. सगळं काही घरातलं केअर वगैरे म्हणजे सगळं झालं होतं आवरून आणि सकाळची वेळ होती. आज तर काही उपवास असल्यामुळे ब्रेकफास्ट स्किपच केला होता, त्यामुळे डायरेक्ट आम्ही आवरलं घरातलं सगळं आवरून मी जसे थेट निघाले गणपती मंदिरामध्ये जाण्यासाठी. आणि जाण्यामागचं कारण असं की हे निघाले होते गावी आणि त्यानंतर हे म्हणले की चला हर्षूला राऊंड मारत होतं, म्हटलं चला मंदिरातच राऊंड मारायला जावं म्हणून निघालो मंदिरामध्ये. आणि गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर छान असं दर्शन आम्ही घेतलं सगळ्यांनी, छान वाटलं, फ्रेश वाटत होतं मंदिरामध्ये. देवांकडे बघून तुम्ही बघताच तुम्हालाही दिसत असेल की किती छान आणि प्रसन्न वाटत होताच. आम्ही चौघांनी मंदिरात आणि चौकातच म्हणजे मंदिरात जवळपासच गेलो, कारण ह्यांनाही जायला उशीर झाला होता. मग म्हटलं इथेच आपण दर्शन घेऊयात म्हणून ह्यांनी आम्हाला तिथे जवळपास राऊंडला नेलं. राऊंड कशाचं तेव्हा दर्शन घेण्यासाठीच आणलं. हर्षूची फसवणूक म्हणून आम्ही राऊंड म्हटलो त्याला. छान असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, मस्त असे राऊंड वगैरे केले आणि खूप असं प्रसन्न वाटत होतं. आज पहिल्यांदा आम्ही खूप दिवसांनी चौघही मंदिरात गेलो. त्यानंतर ह्यांनी आम्हाला सोडलं, ह्यांना बाय बाय केलं आणि हे निघून गेले, कारण ह्यांना ऑलरेडी लेटच झाला होता. कशी वाटते मस्त गाडी आमची ते पण सांगा. त्यानंतर मग एका ठिकाणी गेले, तिकडे आम्ही सगळेजण भेटलो होतो. काहीतरी आमचा उद्याचा प्लॅनिंग आहे, तोही ब्लॉग आपला येईल नक्की. तर ह्याचं सगळं प्लॅनिंग आमचं चाललं होतं, नियोजन म्हटलं तरी चालेल थोडक्यात. तर असं काहीच आम्ही सगळ्याजणी भेटलो होतो आणि आमच्या गप्पा शप्पा आणि नियोजन हे सगळं काही चालूच होतं. आणि आमच्या असंच म्हणजे मस्करी मज्जा मस्ती चालू होती. ते सगळं झालं आणि मी निघाले घरी. घरी आले, वहिनींकडे गेले, वहिनींकडे बसले थोडा वेळ आणि तिथून पुढे मग घरी आले. उपवास होता, म्हटलं स्वयंपाक करावा पटापट. पिल्लांनाही भूक लागली होती आणि मलाही भूक लागली होती, म्हणून म्हटलं एवढा सगळा स्वयंपाक करून त्यातल्या त्यात गुलाबजाम करायचं मला मोह मोह आवरेना म्हणून गुलाबजामही करायला घेतले. सगळा काही स्वयंपाक झाला, चपात्या राहिल्या होत्या, त्यातल्या त्यात गुलाबजाम करून घेतले आणि मस्त असं जेवण करून घेतलं. देवाला नैवेद्य दिला आणि जेवण करून घेतलं. जेवण केल्यानंतर मस्त वॉश केलं, क्लीन केलं आणि चालायला गेले. गाईज, कशा आहात सगळेजण? Welcome back to YouTube channel. आता मी तुम्हाला दोघी जणी दाखवते ज्या फार वेट करत आहेत माझ्यासाठी. रिक्षा विक्षात बसला का या? तर गाईज, आता मी वॉकिंग करायला चालली आहे. ब्लॉग स्टार्ट करण्यामागचं कारण असं दिवसभर टाईम भेटला नाही आहे आणि मी चालली आहे चालत चालत. आणि ह्या दोघी मला बघून आता लपल्यात, त्यांना असं वाटलं मी त्यांना बघितलंच नाही आहे. आणि आईस्क्रीम खातायला लाज वाटू द्या, आता मला नाही घेतली मग चोपलेच तुम्हाला मी. गाईज बघा, म्हटलं ना मी तुम्हाला ब्लॉग आता स्टार्ट केला आहे आणि मला थोडासा ब्लॉग टाकायचा म्हणून मी आता स्टार्ट केला.
संपत आला दिवस आणि
बघायचं अगं त्यात मी माझं चलो गाईज, आता जे काय होईल ते अर्ध्या तासात तो तुमच्यासोबत शेअर करते. तसं म्हटलं तर आम्ही रोजच चालायला जातो. आज मला उशीर झाला होता आणि ह्या दोघी लपून बसल्या होत्या, त्यामुळे मला शोधायला वेळ लागला. आणि मस्तपैकी गप्पा शप्पा आणि कॉमेडी करत आम्ही खूप सारी मज्जा करत वॉकिंग करत असतो. तेवढंच दिवसभराचं सगळं काही स्ट्रेस वगैरे असं निघून जातो आणि मज्जा मस्ती आणि असं सगळं काही हे करतो. आता ह्या दोघी आहेत म्हणून ठीक आहे. म्हणजे तू घरी गेली, आम्ही सोडायला गेलो गाईज हिला आणि इथं आलो, या सेंटरला आलो. तिकडनं कुत्र्यांचा असा कळप येतो ना, तसं सगळे कुत्रे आले आणि सगळे गुरकायला लागले आमच्यावरती. 11:30 झाले असेल ना तेव्हा पण?
11:30.
आणि चिल्लीला पलीकडे जायचं होतं, आम्हाला इकडे यायचं होतं. कोमल कशी सेम तुझ्यासारखी. वहिनी वहिनी काय करू वहिनी, थांब ना वहिनी.
मी तिला म्हणते, अगं इथपर्यंत चल.
नाही नाही, माझी पण फाटलीच होती खरी गोष्ट म्हणलं तर.
तू जा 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 जा.
कुत्री किती होती, मग त्या बाबांनी
काळं माझ्याकडे
पकडली. चिल्लीला म्हणलं आता तू तुझी डेअरिंग कर आणि पलीकडे जा, आम्ही इकडे इकडे जातो.
पुढे गेलो तर मागं बघितलंच नाही वळून.
हा बाई, डेंजर. इकडे सध्या ना खूप रोडला आहे ना डॉगीज फार असतात आणि भीती जाम वाटते त्यांची, कारण ते गुरकतच तेवढे असतात, त्यामुळे भीती वाटत होती. आणि ह्यांना कुत्र्यांना समजत होतं आम्ही रोज चालतो इकडनं, तुम्ही आम्हाला चावत जाऊ नका किंवा गुरकत जाऊ नका, तुमची आमची ओळख करून घ्या, असं काहीतरी त्यांचं असं आमचं बोलणं चाललं होतं आणि फुल कॉमेडी. आता पोचलो आम्ही घरी आणि नाणींच्या गप्पा चालू झाल्या. चष्मा घातलाय तर भारी भाऊ खाईन दाखवायला आल्या का गॉगल?
मला हे गवळण तुला
हा, ऐकवा मग चला.
आता कुठं?
थांबा सर.
थांब ना गं मग.
गाईज, आमच्या या सासूबाईंना नवीन गॉगल लावलाय, त्याबद्दल त्या आम्हाला गवळण म्हणून दाखवतात ते. कुठली गवळण म्हणताय? गवळणच आहे ना? हा म्हणा, आवाज मोठा काढा जरा.
आला माझ्या घरा करा सावळ्याला, लिंबलोन करा सावळ्याला, हो लोन करा सावळ्याला, लिंबलोन करा सावळ्याला, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला
चाबरी विठ्ठला बोल आता. बोल, कसं काय बोल? अगं मग तिच्या युट्यूबला कॉपी.
आला माझ्या
परत म्हण गप्पा.
बाई पण भारी देवा. गाडीचं नियोजन बांबर्डे मार्गे निवडे पौड तिथून सनीवर
गाईज गाईज, गाणं काय गायिका नंदा मेंगडे.
आता मध्ये बंद.